श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जाऊ अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, दसरा संपला तर आता सगळ्या महिलांना वेध लागले ते दिवाळी या सणाचे, कारण हिंदू संस्कृतीमध्ये दिवाळी हा सण सगळ्यात मोठा समजला जातो आणि हा म्हणजे गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत प्रत्येकजण हा सण अतिउत्साहानं साजरा करत असतो. तर हा सण साजरा करताना आपण महिलांनी आवर्जून कोणती काळजी घ्यायची आहे किंवा काय स्वच्छता करायची आहे किंवा कोणत्या गोष्टींची खरेदी करायची आहे, काय करायचंय काय करू नये या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि सगळ्यात पहिल्यांदा जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण दिवाळीच्या सगळ्या माहितीचे व्हिडिओ आता आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यामुळे पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा दिवाळी आली म्हटलं की आपण घराची स्वच्छता करतो. तर काही माझ्या भगिनी म्हणजे गौरी गणपतीच्या वेळेस घर स्वच्छ केलेलीच असतील किंवा दसऱ्याला घटस्थापना होते म्हणून स्वच्छ केलेली असतील, तर अशा माझ्या भगिनी म्हणतील की दोन वेळेस आपण घर स्वच्छ केली तर आता दिवाळीला असू दे, कारण आत्ताच घर नुकतंच स्वच्छ केलेलं आहे आणि आता परत तेवढं आवरणं होणार नाही. तर अशांना मी सांगू इच्छिते की दिवाळी हा आपला सगळ्यात मोठा सण आहे आणि दिवाळीला आपल्या घरामध्ये वैकुंठ निवासिनी असलेली माता लक्ष्मी घरात येणार आहे. आणि ज्या ठिकाणी अस्वच्छता असते, ज्या ठिकाणी अस्वच्छता असेल त्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो आणि अलक्ष्मी ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही निवासासाठी येत नाही किंवा माता लक्ष्मी फिरकून सुद्धा त्या जागी म्हणजे त्या घराला किंवा त्या जागेला पाहत नाही. त्यामुळं आपल्या घरातली जी अलक्ष्मी आहे ती आपल्याला आवर्जून दिवाळीच्या निमित्तानं बाहेर काढून टाकायची आहे. भले तुम्ही गौरी गणपतीच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस तुम्ही घरं आवरलेलीच असतील, परंतु दिवाळीला सुद्धा आपल्याला थोडीशी मेहनत घेऊन घरं आवरायचीच आहेत, कारण ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक नाहीत त्या गोष्टी आपल्याला घराच्या बाहेर टाकायच्यात. कारण मीही काही अपवाद नाही, आपण खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की ज्या वापरत नाही, मग ते कपडे असो किंवा एखादं तुटके फुटके डब्बे, काचेच्या वस्तू असो, ते आपण फेकून न देता घरात तशाच साठवून ठेवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या अलक्ष्मीचा वास असणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत की जेणेकरून दिवाळीमध्ये माता लक्ष्मी ही सगळ्यांच्या घरामध्ये विराजमान होते. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला आपलं घर तयार करावायचं आहे. तर महिलांनी आवर्जून जसं जमेल त्या पद्धतीने, कारण आणखीन थोडे दिवस बाकीच आहेत, तर जसं जमेल तसं थोडं थोडं का होईना पण आपल्याला घर आवरून घ्यायचे. तर छोटं असो मोठं असो घर सगळ्यांनी आवरून घ्यायचेत, ते बाल्कनीसह स्वच्छ करून घ्यायचेत. आणि आपल्या घरातून ज्या म्हणजे नकारात्मक आणणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी त्या बाहेर टाकून द्यायच्या आहेत. जर वापरण्यायोग्य असतील तर तुम्ही निश्चितच ते कुठल्या गरीब व्यक्तीला किंवा तुमच्या घरामध्ये जर कोणी कामवाली असेल तर अशांना गरज असेल तर तुम्ही अशांना ती देऊ शकता. म्हणजे फेकून देणं म्हणजे एकदम फेकून द्यायचं नाही, तर कुणी वापरण्यायोग्य असेल आणि कुणी घेण्यासाठी तयार असेल तर निश्चितच ते तुम्ही त्यांना द्या वापरायला. कारण दिवाळी सण गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत प्रत्येक स्तरातले लोक आनंदाने साजरा करतात. कारण म्हणजे दिवसभर मेहनत करून जे चार पैसे येतात त्या चार पैशावरती दिवाळी सण उत्साहाने साजरा करणारी सुद्धा लोक असतात. त्यामुळं जर आपल्या एखाद्या फेकून देण्याच्या वस्तू असतील आणि त्या वापरण्यायोग्य असतील तर निश्चितच त्या ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दिलं तरीही चालतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे पथ्य पाळायचे की आपल्या घरातली अलक्ष्मी ही बाहेर काढून टाकायची आहे. ज्या गोष्टी नकारात्मकता वाढवतात, मग फुटक्या तुटक्या असतील परंतु त्या आपण जतन करून ठेवतो, कारण त्यात मीही अपवाद नाही. कारण कपडे आपण टाकून तर देतो, परंतु जेव्हा आपण ती गाठोडी सोडून टाकून देण्यासाठी काढतो तर तेव्हा ते आपल्याला वाटतं की नाही ते चांगलं आहे तर घालण्यायोग्य आहे तर आपण ते परत घालूया, म्हणून आपण वापरण्यासाठी काढतो. परंतु ॲक्च्युअलमध्ये त्या गोष्टी आपण नंतर वापरतच नाही, पण त्या तशाच ठेवून देतो. तर अशा न ठेवून देता ते आपण सरळ बाहेर टाकून द्यायच्यात. म्हणजे घर आवरतानाच्या ह्या घराच्या बाहेर टाकण्याच्या गोष्टी झाल्या. त्यानंतर येतो आपण किचनमध्ये, कारण महिलांचा सगळ्यात जास्त वेळ हा किचनमध्ये जात असतो. तर आपण दिवाळी निमित्ताने जेव्हा किचन आवरायला घेतो तर अशा वेळेस आवर्जून महिलांनी काही डबे हे रिकामी ठेवायचे, त्यात काही सामान भरायचं नाही. कारण दिवाळीला आपण वेगवेगळे पदार्थ म्हणजे फराळाचे वेगवेगळे पदार्थ करतो, मग त्यात गोडाचे पदार्थ असो, तिखटाचे असो किंवा जे काही आपण बनवतो ते पदार्थ ठेवण्यासाठी आपल्याला डबे आवश्यक असतात. तर काही वेळेस काय होतं की आपण घर तर सगळं किचन आवरतो, डबे वगैरे घासून पुसून ठेवतो, परंतु त्यात लागलीच सामान भरून टाकतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण फराळाचं करतो तर त्यावेळेस परत आपल्याला त्यातलं सामान काढून काही डबे रिकामी करावी लागतात. तर ही वेळ परत आपल्यावरती येऊ नये, कारण कसं स्वयंपाक करताना किंवा आपण ही कामं दररोजची करताना स्वच्छ केलेल्या डब्यांना आपले पिठाचे हात किंवा आपले हात म्हणजे जे काही आपले सामानाचे आपण काम करतानाचे जे ओले हात वगैरे राहतात ते हात त्या डब्यांना लागतात. आणि दिवाळीच्या आधी जे स्वच्छता केलेली असते ती दिवाळीपर्यंत ती सगळी डबे घाण होऊन जातात. त्यामुळे आवर्जून महिलांनी काळजी घ्यायची की काही डबे फराळासाठी आपण रिकामेच ठेवायचे, त्यात कुठलंही सामान भरून ठेवायचं नाही, की जेणेकरून फराळाचं ज्यावेळेस कराल आपण त्यावेळेस आपली धांदल उडणार नाही किंवा त्यातलं सामान काढून परत कुठं ठेवायचं हा प्रश्न तुम्हाला पडणार नाही. छोट्या छोट्याच गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत, कारण प्रत्येक गोष्टीसाठी नियोजन आवश्यक असतं. जर नियोजन असेल तर कुठलीही गोष्ट सरळ मार्गाने आणि लवकर होते, त्यामुळं नियोजन महत्त्वाचं असतं.
तर महिलांनी आवर्जून ही गोष्ट लक्षात घ्यायची. आणि जेव्हा आपण डबे किचन वगैरे जेव्हा आपण किचन स्वच्छ करतो तर त्यावेळेस आवर्जून म्हणजे आता काही जणांकडे जास्त डबे पण नसतील, पण अशा वेळेस आपण जे काही सामान असेल तर ते दिवाळीच्या काळात लागत नसेल तर ते तुम्ही कॅरीबॅगमध्ये बांधून तुम्ही एका साईडला ठेवून देऊ शकता. परंतु ऐनवेळी जर तुम्ही त्यातलं सामान काढून परत ठेवायचं म्हटलं की जे घर आवरलेलं असतं त्यात परत राडा होतो आणि मग ते परत सगळं अस्वच्छ दिसायला लागतं. त्यामुळे आवर्जून ही काळजी घ्यायची आहे. तिसरी गोष्ट आहे ती किराणा खरेदी. मग जेव्हा आपण किराणा सामान आणायला जातो त्यावेळेस आपण म्हणजे प्रत्येकजण महिन्याचा किराणा भरतच असतो, परंतु दिवाळीच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही किराणा भराल तर काही गोष्टी ह्या आवर्जून जास्तीच्या घेऊन या, कारण जास्तीच्या आणल्या म्हणजे त्या घरात वेस्ट जातात असे नाही. कारण या महिन्यात जरी तुम्हाला तुमचं बजेट वाढलं तरी पुढच्या महिन्यामध्ये त्या शिल्लक राहिलेल्या वापरताच येतात. त्यामुळे ती तुमची जी भर पडलेली आहे खर्चामध्ये ती पुढच्या महिन्यामध्ये निश्चितच भरून निघते. त्यामुळं तुम्ही म्हणजे फक्त बचत म्हणून नाही तर किराणा सामान भरताना तुम्ही थोड्याशा जास्तीच्या गोष्टी आणा, जसं की खोबरं, विलायची या गोष्टी आपण घेताना कमी घेतो आणि मग सणाचे काही पदार्थ बनवताना मग त्या गोष्टी कमी पडतात आणि मग त्यावेळेला करताना आपल्याला लक्षात येतं की ही गोष्ट नाही किंवा ही गोष्ट विसरली तर ही कमी पडली. तर त्यासाठी नियोजनपूर्वक तुम्ही पहिले यादी बनवून घ्या की तुम्ही फराळाचं कुठले प्रकार करणार आहात आणि त्या फराळासाठी कुठलं साहित्य लागणार आहे. त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा यादी करून घ्या आणि त्या यादीनुसारच ते साहित्य घेऊन या की जेणेकरून करताना कुठली गोष्ट किंवा कुठली वस्तू तुम्हाला कमी पडणार नाही. आणि त्यावेळेस मग तुम्हाला आणून देण्यासाठी घरात कुणीही अवेलेबल नसतं, त्यावेळेस तुमची तारांबळ उडते. त्यामुळे ही तारांबळ तुमची उडू नये, त्यामुळं व्यवस्थित एक लिस्ट करून घ्या, म्हणजे तुम्हाला पदार्थ कुठले बनवायचे, त्यासाठी कुठलं साहित्य लागणार आहे, किती प्रमाणात लागणार आहे, यानुसार तुम्ही ते साहित्य आणून घ्या. म्हणजे निश्चितच तुमच्या वेळेची सुद्धा बचत होते आणि तुम्हाला मानसिक त्रास पण होणार नाही. कारण एखादी गोष्ट कमी पडली तर त्या दिवशीचं तुमचं टार्गेट ठरलेलं असतं की या दिवशी एवढं फराळाचं झालं पाहिजे, तर उद्या आपल्याला हे दुसरं फराळाचं घेता येईल, पण त्यामुळे हे तुमचं नियोजन बिघडतं. आणि म्हणजे स्वयंपाकाचं असो किंवा सणांचं असो, कुठल्याही गोष्टीचं जेव्हा नियोजन बिघडतं त्यावेळेस थोडासा मानसिक त्रास होतो, चिडचिड होते. तर ही चिडचिड आपली होऊ नये त्यासाठी आपल्याला म्हणजे सुबद्ध आपलं नियोजन असायला हवं. म्हणून तुम्हाला जेवढं आवश्यक आहे, जेवढे पदार्थ किंवा ज्या वस्तू आवश्यक आहेत त्या आवर्जून तुम्ही दिवाळीच्या आधी व्यवस्थित खरेदी करून व्यवस्थित ठिकाणीच ठेवायचं आहे. कारण एका डब्यात ठेवतो आणि दुसरीकडेच शोधत बसतो, मग आपला तासभर ते शोधण्यामध्येच जातं. तर हा पदार्थ बनवायचा आहे, तर हा पदार्थ बनवण्यासाठी म्हणजे तुम्ही घरी आल्यानंतर जेव्हा हा किराणा सामान लावाल तर त्यावेळेस जो पदार्थ करण्यासाठी जी यादी तुम्ही केलेली होती किंवा जे साहित्य आणलेलं आहे ते सगळं वेगवेगळं सेपरेट तुम्ही ठेवून द्या की जेणेकरून तो पदार्थ करताना तुम्हाला त्यातले सगळ्या वस्तू, सगळ्या जिन्नस तुम्हाला लगेच सापडतील, त्यामुळं तुमची तारांबळ उडणार नाही. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक करायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला मानसिक त्रास पण होणार नाही, आपली चिडचिड पण होणार नाही आणि सणामध्ये आपला राग आपण आपल्या लेकरांवरती सुद्धा काढणार नाही. म्हणजे या एवढ्या गोष्टी आपल्याला टाळता येतात. जर हे नियोजन केलं तर या एवढ्या गोष्टी आपल्याला टाळता येतात, त्यामुळे हे आपलं नियोजन असायला हवं. त्यानंतर चौथी गोष्ट आहे, आपण किचनची म्हणजे घराची साफसफाई झाली, किचनची साफसफाई झाली, किचनचा किराणा सामान झाला. त्यानंतर मग आता दिवाळीसाठी जर आपल्याला काही साहित्य आणायचं असेल तर त्यामध्ये आपण लक्ष्मीपूजनासाठी शिरई आणत असतो. तर शिरई आणताना किंवा दिवे आणताना किंवा रांगोळी घेताना आपल्याला म्हणजे बार्गेनिंग करायची नाही, त्याचा भाव करायचा नाही. कधीही शिरई घेताना शिरई ही आपण लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजत असतो किंवा तिची पूजा करतो, त्यामुळे शिरईचा कधीही भाव करायचा नाही. तर म्हणजे 5-10 रुपयाचा फरक, कुणी 10ला विकत असेल तर कुणी 15ला तर कुणी 20ला. तर अशा वेळेस जाणीवपूर्वक आपल्याला जरी माहिती असलं की ती 15ची म्हणजे 20ची नाही आहे 15ची आहे, तरी त्या ठिकाणी आपण भाव कुठलाच म्हणजे कसलाच भाव न करता त्यांनी जी किंमत सांगितली ती किंमत द्यायची आहे. कारण दिवाळी गरिबांना सुद्धा साजरी करावयाची असते, तर आपले 4-5 रुपये त्या ठिकाणी जर गेले तर आपलं काही नुकसान होणार नाही. त्या मोबदल्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मी भरभरून कुठल्या तरी मार्गाने ती परत करतच असते. शिरई घेताना किंवा दिवे पण त्या घेताना आपण भाव कुठलाही करायचा नाही, कारण डीमार्टमध्ये गेल्यानंतर आपण कुठल्याच वस्तूचा भाव करत नाही. त्यांनी जी किंमत सांगितलेली आहे किंवा दिलेली आहे त्याच किमतीमध्ये सगळ्या वस्तू खरेदी करतो. त्यामुळं त्या गरीब लोकांकडून जेव्हा आपण खरेदी करतो तर आवर्जून, कारण महिलांना ही सवय असते की 20ची वस्तू म्हटली की 15ला मागायचं. मी सुद्धा तसंच करते, मीही काही वेगळी नाही, परंतु जाणीवपूर्वक आपल्याला ह्या दिवाळीच्या काळामध्ये प्रत्येकांच्या घरामध्ये दिवे पेटले पाहिजे, प्रत्येकांच्या घरामध्ये त्यांच्या लेकराबाळांना फराळाचं खायला मिळालं पाहिजे, हा उद्देश आपल्या डोक्यामध्ये ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण गरिबांकडून काही घेतो तर त्यावेळेस आपण तिथं कुठल्याच वस्तूचा भाव करायचा नाही, त्यांनी जी किंमत सांगितलेली आहे ती किमतीमध्ये आपल्याला त्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. म्हणजे खूप दान आपण करत नाही, तर या मार्गाने फुल नाही फुलाची पाकळी, की आपल्या एखाद्या रुपयामुळे जर कुणाच्या लेकराबाळाच्या तोंडामध्ये एखादा गोडाचा घास जात असेल तर काय हरकत आहे. त्यामुळे आपण इथं कुठल्याही वस्तूचा भाव न करता एखादे 4 पैसे आपले एक्स्ट्रा जात असतील तर जाणीवपूर्वक ते तुम्ही दिले तरीही काही हरकत नाही. याही गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची. आणि त्यानंतर बरेच जण दिवाळीच्या काळामध्ये फटाक्यांची मोठ्या प्रमाणात खरेदी करतात, तर महिलांनी आवर्जून आपापल्या लेकरांना समजून सांगायचंय, आपल्या घरातल्यांना समजून सांगायचंय, कारण पुरुषांना असो किंवा लेकरांना असो फटाके उडवायला किंवा फटाके फोडण्यासाठी खूप आवडतात. मग ते सुरसुरी असो, फुलझाड असो किंवा सुतळी बॉम्ब असो, वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होतात. तर यावेळेस आवर्जून आपण फटाके घ्यायचे नाहीत, कारण मराठवाड्यामध्ये तर पुरामुळं म्हणजे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांचा खायला आलेला घास म्हणजे तोंडचा घास निसर्गाने काढून घेतलेला आहे. त्यामुळं सगळ्यांच्या घरात दिवाळी साजरी व्हायला हवी.
म्हणजे हा उद्देशच आपल्याला डोक्यात ठेवायचा आहे. तर आपण अशा वेस्ट जागी पैसे घालायचे नाहीत. जर एखाद्या गरीब कुटुंबाला जर आपल्याला काही देणं शक्य झालं, त्यांची दिवाळी चांगली साजरी व्हावी ह्यासाठी जर देणं शक्य झालं तर आवर्जून आपण त्यांना मदत करायची, परंतु या फटाक्यामध्ये पैसे घालायचे नाहीत. कारण फटाके उडवल्यानंतर जरी आनंद होत असला तरीसुद्धा त्यामुळं निसर्गाला हानी होते, आपल्याला शारीरिक हानी होते. म्हणजे शारीरिक हानी म्हणजे आपल्याला श्वसनाचे आजार होतात. त्यामुळं प्रदूषण आपल्या सभोवताल वाढवून घेण्यापेक्षा ती बचत जे फटाक्यांवरती आपण खर्च करणार आहोत ती जर बचत आपण एखाद्या गरजू कुटुंबाला दिली तर निश्चित त्यांच्या घरामध्ये दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी होऊ शकते. म्हणून आवर्जून महिलांनी यावर्षी फटाके घ्यायचे नाहीत. तर तो फटाक्याचा जो खर्च आहे तो खर्च तुम्ही गरीब एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला द्या किंवा गरीब एखाद्या तुमच्या जवळपास कुणी गरीब असेल तर अशा कुटुंबाला तुम्ही मदत करा, तर निश्चित त्यांची दिवाळीही चांगली होते. आणि त्यांची दिवाळी चांगली केली या कारणामुळं तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा माता लक्ष्मी नित्य तुमच्यावर प्रसन्न राहते. तुमच्या घरामध्ये, तुमच्या संसारामध्ये कशाचीही उणीव तुम्हाला भासणार नाही. त्यामुळं जी आपली बचत आहे ती बचत करून तर जर आपल्याला कुणाचं सण चांगला करता आला तर निश्चितच करायला हवा. त्यामुळे ह्या पद्धतीने आपल्याला दिवाळीचं नियोजन करायचं आहे की दिवाळीत आपल्याला काय काय खरेदी करायची, काय काय करायचं आहे, घरात स्वच्छता करायची आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं अस्वच्छता आपल्याला काढून टाकायची, मग आपली घरातली असो, आपल्या परिसरातली असो. कारण अलक्ष्मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी लक्ष्मी कधीच येत नाही. त्यामुळं दिवाळीच्या काळामध्ये लक्ष्मी ही प्रत्येकांच्या घरामध्ये विराजण्यासाठी आलेली असते, तर ती लक्ष्मी आपल्याच घरात नित्य राहावी, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, त्यामुळं ती आपल्या घरात कायम स्थिर असावी. यासाठी असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितच पहिल्यांदा तुम्ही अलक्ष्मीला बाहेर काढून टाका, तरच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नित्यवासासाठी राहील. तर दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दिवाळीच्या माहितीचे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ येणारच आहेत, त्यामुळं चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.